जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, कळसुबाई GK centre या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, नेहमी आदिवासी समाजाच्या विरुद्ध भूमिका घेणाऱ्या या सरकारला धडा शिकवण्यासाठी उद्या सोमवार दिनांक 23/09/2024 रोजी सकाळी 10 वाजता ठिकाण Vidhanbhavan Mumbai या ठिकाणी एक मंत्रालयीन बैठक होणार आहे आणि ही बैठक आदिवासी नेत्यांच्या उपस्थित होणारी आतापर्यंतची सर्वात मोठी बैठक आहे. आणि या बैठकीचा उद्देश म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये रखडलेली PESA Bharti असेल आणि सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिल्यानंतरही न भरलेली 12,500 पदांची विशेष आदिवासी भरती असेल आणि त्यानंतर धनगर आरक्षणाचा मुद्दा असेल, कारण ऑलरेडी सुप्रीम कोर्टाने 5 महिन्यापूर्वी धनगर आरक्षणाची याचिका फेटाळली आहे आणि बॉम्बे हायकोर्टाचा निकाल ॲज it is ठेवला आहे. परंतु हे शिंदे फडणवीस सरकार केवळ आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी जर सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचे पालन करत नसेल आणि आदिवासी विरुद्ध जर भूमिका घेत असेल तर या सरकारला धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. आणि या बैठकीचे वैशिष्ट्य म्हणजे पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज हा मोठ्या प्रमाणात एकत्र येणार आहे आणि सर्व पक्षीय आदिवासी नेते एकत्र येणार आहेत. मग त्यामध्ये आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, सर्व पक्षांचे आदिवासी नेते असतील, राज्यातील सर्व आदिवासी संघटना असतील, सर्व पक्षीय पदाधिकारी असतील आणि हे सर्व एकाच मंचावर येणार आहेत. तसेच PESA भरतीचे योद्धे आणि माजी आमदार J.P.Gavit साहेब असतील, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ साहेब असतील, आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित साहेब असतील, आदिवासी विकास परिषदेचे अध्यक्ष लकीभाऊ जाधव असतील, यांच्या विशेष पुढाकाराने ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज पहिल्यांदाच एकत्र येणार आहे. सर्व पक्षाचे नेते एकत्र येणार आहेत, महाराष्ट्रातील सर्व आदिवासी संघटना एकत्र येणार आहेत आणि या दिवशी आंदोलनाची पुढची दिशा ठरवून आदिवासी समाजाच्या विरोधात भूमिका घेणाऱ्या या सरकारला धडा शिकून आदिवासी समाजाला न्याय कसा देता येईल यासाठी प्रयत्न केला जाणार आहे. त्यामुळे शक्य होईल तितक्या बांधवांनी या बैठकीसाठी उपस्थित राहावे.
ॲक्च्युली ही बैठक 19 सप्टेंबरलाच होणार होती, परंतु काही कारणास्तव पुढे ढकलण्यात आलेले आहे 23 सप्टेंबरला, म्हणजेच उद्या. याबाबत तुम्ही नोटिफिकेशनसुद्धा बघू शकता. सर्व सन्माननीय आमदार महोदय, राजकीय पक्ष पदाधिकारी, सामाजिक व राजकीय संघटना पदाधिकारी तसेच आदिवासी 17 संवर्ग PESA पदभरती कृती समितीच्या सर्व सदस्यांना कळविण्यात येते की आपल्या कृती समितीमार्फत उद्या दिनांक 19/09/2024 रोजी दुपारी 3 वाजता खालील विषयांवर अनुसरून तातडीने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते.
आणि या बैठकीचे विषय काय होते? 17 संवर्ग PESA भरती, सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार 12,500 Adivasi पदभरती, धनगर आरक्षण मुद्दा असेल. ही बैठक 19 सप्टेंबरलाच आयोजित करण्यात आलेली होती, परंतु काही कारणास्तव ती पुढे ढकलून उद्या होणार आहे, म्हणजेच 23 सप्टेंबरला होणार आहे. आज PESA सुनावणी तसेच माननीय विधानसभा उपाध्यक्ष झिरवाळ साहेब यांच्या सूचनेनुसार सदर मीटिंगचे आयोजन उद्या न करता येत्या सोमवारी दिनांक 23/9/2024 रोजी करावे, जेणेकरून सर्व आमदार महोदय व खासदार महोदय तसेच राजकीय व सामाजिक संघटना पदाधिकारी सर्वजण उपस्थित राहतील. या अनुषंगाने उद्या 3 वाजता मुंबई विधानभवन येथे होणारी मीटिंग पुढे ढकलून ती येत्या सोमवारी 23/9/2024 रोजी सकाळी ठीक 10 वाजता मुंबई विधानभवन येथे होईल. तरी सर्व सदस्यांनी आपल्या मतदारसंघात माननीय आमदार, खासदार, राजकीय व सामाजिक संघटना पदाधिकारी यांची तातडीने भेट घेऊन मीटिंगबाबत अवगत करावे व फोन करून मीटिंगबाबत कळवावे आणि त्यांच्या PA सोबत बोलून महोदयांपर्यंत मीटिंगचा मेसेज पोहोचवावा, हीच विनंती. असा मेसेज अध्यक्ष आदिवासी 17 संवर्ग PESA पदभरती कृती समिती महाराष्ट्र यांच्यामार्फत देण्यात आलेला आहे. त्यामुळे आदिवासी समाजातील नेते असतील, राजकीय पक्ष असतील, संघटना असतील, इतक्या मोठ्या प्रमाणात पहिल्यांदाच एका मंचावर येत आहेत आणि ही काळाची देखील गरज आहे.
महाराष्ट्रामध्ये 13 जिल्ह्यांमध्ये PESA ॲक्ट लागू आहे आणि या 13 जिल्ह्यातील PESA क्षेत्रातील जवळपास 7699 पदे रिक्तच आहेत. इथे तुम्ही बघू शकता, नियुक्ती आदेश लटकले, 17 संवर्गामधील पदभरतीला वेळ मिळेना. इथे तुम्ही बघू शकता, राज्यातील PESA क्षेत्रामधील 13 जिल्ह्यात 17 संवर्गातील एकूण 7699 पदे रिक्त असून त्यात 3390 अंतिम शिफारस प्राप्त उमेदवार आहेत. अंतिम निवड होऊनही आदिवासी उमेदवारांना अजूनही नियुक्ती आदेश मिळालेले नाहीत. त्यामुळे आदिवासी समाजात असंतोष दिसून येत आहे. PESA भरतीचा प्रश्न सोडवण्यासाठी शासन सकारात्मक आहे. PESA क्षेत्रातील बेरोजगार आदिवासी उमेदवारांना 15 सप्टेंबरपर्यंत नियुक्ती आदेश देण्यात येईल, अशी ग्वाही खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 29 ऑगस्ट रोजी मुंबई येथे झालेल्या बैठकीत शिष्टमंडळाला दिली होती. परंतु अद्याप कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये या PESA क्षेत्रातील आदिवासी मुलांना नियुक्ती देण्यात आलेली नाही. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांनी आदिवासी समाजाला खोटे आश्वासन देऊन त्यांची दिशाभूल करण्यात आलेली आहे आणि यामुळे या सरकारला आता धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे.
कारण PESA क्षेत्रातील फक्त आदिवासी मुलांनाच नियुक्ती देण्यात आलेली नाही आणि PESA क्षेत्रातील इतर मुलांना नियुक्तीसुद्धा देण्यात आलेली आहेत. तुम्ही ते बघू शकता, सर्वोच्च न्यायालयाची संमती न घेता होणाऱ्या निर्णयाच्या अधीनस्थ राहून बिगर आदिवासींना नेमणुका दिलेल्या आहेत. मग आदिवासींना नेमणुका देण्यास स्थगिती का? त्यांनाही न्यायालयाच्या अधीनस्थ राहून नियुक्ती आदेश द्यावेत. 7 सप्टेंबरला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्य सचिव यांना निवेदन दिलेले आहेत. ॲडव्होकेट प्रमोद घोडाम, संस्थापक अध्यक्ष Tribal फोरम यांच्या वतीने निवेदन देण्यात आलेले आहे. या PESA क्षेत्रातील बिगर आदिवासी मुलांना सुप्रीम कोर्टाची कोणत्याही प्रकारची संमती न घेता कोर्टाच्या निर्णयाला अधीनस्थ राहून नेमणुकासुद्धा दिलेल्या आहेत आणि त्यांची नियुक्तीसुद्धा झालेल्या आहेत. आणि या क्षेत्रातील केवळ आदिवासी मुलांनाच नियुक्ती देण्यात आलेल्या नाहीत, असं का? कारण या आदिवासी मुलांनासुद्धा कोर्टाच्या निर्णयाच्या अधीनस्थ राहून नेमणुका द्यायला पाहिजेत. म्हणून हा आदिवासी मुलांवर जाणून बुजून करण्यात आलेला अन्याय नाही का? या PESA क्षेत्रातील बिगर आदिवासी संघटनांनी जी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे, या याचिकेवर लास्ट सुनावणी ही 13 ऑक्टोबरला झालेली होती आणि त्यानंतर एक पण आत्तापर्यंत एक पण सुनावणी झालेली नाही. आणि या सुनावणीला आत्ता काही दिवसातच एक वर्ष पूर्ण होईल, परंतु एक वर्ष पूर्ण होईल अद्याप कोणत्याही प्रकारची सुनावणी सुप्रीम कोर्टमध्ये झालेली नाही. आणि याचा फटका डायरेक्ट आदिवासी समाजावर, आदिवासी भागांमध्ये बसताना दिसून येत आहे. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांना आमची देखील हीच मागणी आहे की कोर्टाच्या निर्णयाला अधीनस्थ राहून या PESA क्षेत्रातील आदिवासी मुलांनासुद्धा नियुक्त्या देण्यात याव्यात. तुम्ही इथे पण बघू शकता, सर्वोच्च न्यायालयात 13 ऑक्टोबर 2023 रोजी झालेल्या सुनावणीस येत्या काही दिवसातच एक वर्ष होत आहे. न्यायालयात तारीख पे तारीख चालू आहे, पण सुनावणी झालेली नाही. त्यामुळे PESA क्षेत्रातील आदिवासी उमेदवारांची अंतिम शिफारस होऊनही नियुक्ती आदेशापासून ते वंचित आहेत. त्यामुळे शासनाला हीच विनंती आहे की कोर्टाच्या निर्णयाला अधीनस्थ राहून या पण मुलांना नियुक्ती देण्यात यावी आणि उद्या होणाऱ्या बैठकीत या PESA क्षेत्रातील आदिवासी मुलांनी जास्तीत जास्त उपस्थित राहून नियुक्ती घेण्यासाठी प्रयत्न करावेत. कारण हे सरकार आणि आपले 24 आमदार आदिवासी भागातील लोकांना सिरियस घेत नाहीत. यांना जाणून बुजून अनेक वर्षापासून वंचित ठेवण्यात आलेले आहे. मूलभूत गरजांपासून म्हणा तुम्ही, मूलभूत सुविधांपासून, शिक्षणापासून कायम आदिवासी समाज हा आजही मागासच आहे. आजही तुम्ही आदिवासी भागातील शिक्षण व्यवस्था बघा, आरोग्य व्यवस्था बघा, रस्ते बघा, अतिशय दयनीय अवस्था आहे. त्यामुळे उद्या होणाऱ्या बैठकीत जास्तीत जास्त मुलांनी सहभागी होण्याची गरज आहे. तुम्ही इथे बघू शकता, शासकीय योजना कोलमडल्या. या PESA भरतीला स्थगिती दिल्यामुळे याचा डायरेक्ट फटका PESA क्षेत्रातील आदिवासी समाजाला जास्त बसताना दिसतोय. कारण या राज्यातील 13 जिल्हे आदिवासी बहुल आहेत. 17 संवर्गातील भरती प्रक्रिया रखडलेली असल्यामुळे आदिवासी बहुल जिल्ह्यात लसीकरण, माता आरोग्य, बालकांचे आरोग्य, कुपोषण, बालमृत्यू प्रमाण आदी बाबींशी संबंधित शासकीय योजनांची अंमलबजावणी करण्यामध्ये अडचणी निर्माण झालेल्या असून शासकीय योजनाच कोलमडलेल्या आहेत.
त्यामुळे शासनाने PESA भरतीकडे विशेष लक्ष देऊन या PESA क्षेत्रातील आदिवासी मुलांना सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या अधीनस्थ राहून नियुक्ती देण्यात याव्यात, नाहीतर याचा फटका तुम्हाला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बसल्याशिवाय राहणार नाही. आणि PESA भरती ही PESA ॲक्ट 1996नुसारच आहे, कारण PESA ॲक्टनुसार PESA क्षेत्रामध्ये राहणाऱ्या आदिवासी समाजाला 3 टप्प्यामध्ये आरक्षण दिले जाते, 100%, 50% आणि 25%, ते पण लोकसंख्येच्या प्रमाणानुसार. आणि आताच्या PESA भरतीमध्ये पण लोकसंख्येच्या प्रमाणानुसारच आरक्षण दिलेले आहे आणि PESA ॲक्टनुसारच ही भरती योग्य आहे. परंतु काही बिगर आदिवासी संघटनांनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केल्यामुळे आणि एक वर्षापासून सुनावणीच न झाल्यामुळे या भागामध्ये भरती न झाल्यामुळे आदिवासी समाज अनेक सुविधांपासून वंचित राहत आहे. त्यामुळे शासनाने याकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे. तुम्ही इकडे बघू शकता, सामाजिक विकास प्रबोधिनी व बिगर आदिवासी संघटनांनी सर्वोच्च न्यायालयात विशेष अनुज्ञा याचिका 30 सप्टेंबर 2023 रोजी दाखल केली. शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने 13 ऑक्टोबर 2023 रोजी आणि महसूल व वन विभागाने 17 ऑक्टोबर रोजी पत्र काढून अनुसूचित क्षेत्रातील संपूर्ण प्रक्रिया थांबवली. मात्र बिगर आदिवासी उमेदवारांना सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीनस्थ राहून नियुक्त्या देण्यात आलेल्या आहेत, परंतु केवळ आदिवासी उमेदवारांना वगळण्यात आलेले आहे. बिगर आदिवासींना नियुक्त्या देताना न्यायालयाची कोणतीही परवानगी घेण्यात आलेली नाही, हे मात्र विशेष आहे. परंतु केवळ आदिवासी उमेदवारांनाच नियुक्त्या देण्यात आलेल्या नाहीत आणि याच PESA क्षेत्रातील बिगर आदिवासी उमेदवारांना न्यायालयाची कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता नियुक्त्यासुद्धा देण्यात आलेल्या आहेत, परंतु केवळ आदिवासी उमेदवारांनाच नियुक्त्या थांबवलेल्या आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांनासुद्धा हीच मागणी आहे की कोर्टाच्या निर्णयाच्या अधीनस्थ राहून या PESA क्षेत्रातील आदिवासी मुलांनासुद्धा नियुक्त्या भेटाव्यात आणि याच मागणीसाठी उद्या PESA क्षेत्रातील मुलांनी जास्तीत जास्त या बैठकीला हजर राहावे आणि PESA भरती होण्यासाठी या PESA क्षेत्रातील मुलांनी 1 ऑगस्टपासून बेमुदत उपोषण सुरू केले. माजी आमदार J.P.Gavit साहेब असतील यांनी देखील उपोषण सुरू केले होते, परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 29 ऑगस्टला जी बैठक घेतली होती या बैठकीत त्यांनी स्वतः आश्वासन दिले होते की 15 सप्टेंबरपर्यंत PESA Bharti पूर्ण करून या आदिवासी मुलांना नियुक्ती देण्यात येईल. परंतु या सरकारने आदिवासी समाजाला खोटी आश्वासने देऊन आदिवासी समाजाची दिशाभूल केली आहे आणि याचसाठी मुख्यमंत्री साहेबांना या आश्वासनाचा विसर पडला आहे का, आणि हाच जाब विचारण्यासाठी उद्याच्या बैठकीत आदिवासी मुलांनी जास्तीत जास्त उपस्थित राहावे हीच नम्र विनंती. आणि जी 12,500 पदे रिक्त आहेत ही पदे आदिवासी समाजाच्या हक्काची पदे आहेत, कारण इतर बोगस उमेदवारांनी आदिवासी समाजाचे खोटे प्रमाणपत्र सादर करून आदिवासी समाजाच्या नोकऱ्या बळकावल्या आहेत आणि ही 12,500 पदे भरण्यासाठी सुप्रीम कोर्टाने आदेशसुद्धा दिलेले आहेत, तरी देखील या शासनाने अद्यापर्यंत कोणत्याही हालचाली केलेल्या नाहीत. यावरून या सरकारची आदिवासी समाजावर असणारी उदासीनता स्पष्ट होते. तुम्ही ते बघू शकता, 2 शासन निर्णय, एक पत्र, तरीही आदिवासींची पदभरती का रखडली असा सवाल देखील Tribal फोरमने विचारलेला आहे आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा आदेश दिलेले आहेत, तरी देखील हे शासन कुठे हालचाली करताना दिसत नाही. त्यामुळे या शासनाला आणि आदिवासी समाजाच्या 24 आमदारांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे.
तुम्ही इथे बघू शकता, 13 ऑगस्ट 2024 रोजी सचिवांनी महाराष्ट्र शासनाला एक पत्रकसुद्धा दिलेले आहे 12,500 पदांची भरती करण्याबाबत.
आणि आता थोड्या दिवसातच आचारसंहितासुद्धा लागणार आहे, तरी देखील शासन कुठेही जाहिरात काढताना दिसत नाही किंवा हालचाली करताना दिसत नाही. आणि याच सरकारला जाग आणण्यासाठी आणि हे सर्व निदर्शनास आणून देण्यासाठी उद्या बैठक ठेवण्यात आलेली आहे.
तुम्ही इथे पण बघू शकता, ही 12,500 पदांची पदभरती 31 डिसेंबर 2023पर्यंत पूर्ण करायची होती, परंतु आता एक वर्ष पूर्ण होईल, कुठे पण सरकार हालचाली करताना दिसतच नाही.
आणि धनगर आरक्षणाबाबत बोलायचं झाल्यास धनगर आरक्षणाची याचिका सुप्रीम कोर्टाने 5 महिन्यापूर्वीच फेटाळलेली आहे आणि सुप्रीम कोर्टाने मुंबई हायकोर्टाचा निकाल कायम ठेवलेला आहे. परंतु हे शिंदे फडणवीस सरकार केवळ आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी आणि शांत आदिवासी समाजाचा फायदा घेण्यासाठी केवळ आदिवासी समाजाविरुद्ध भूमिका घेत आलेली आहे. त्यामुळे उद्या होणाऱ्या बैठकीत सहभाग नोंदवून या सरकारला त्यांची जागा दाखवून द्यायची आहे आणि आदिवासी समाजाची पावर काय आहे या सरकारला दाखवून द्यायची आहे. आणि अशाच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. धन्यवाद.